नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्रावणी नितीन कोकरे, इयत्ता नववी, तुकडी अ मधील विद्यार्थिनी. मी आपणासमोर सांस्कृतिक कार्यक्रमानिमित्त एक टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवली आहे. म्हणजेच की मी एक छानशी कागदी पिशवी बनवली आहे. या कागदी पिशवीचा उपयोग आपण शालेय वस्तू म्हणजेच पेन्सिल, पट्टी, खोडलबर इत्यादी वस्तू ठेवण्यासाठी करू शकतो. मी घरी मोठमोठ्या अनेक पिशव्या, कागदी पिशव्या बनवल्या आहेत. मी त्यात अनेक महत्त्वाची कागदपत्रे ठेवू शकते. मी तुम्हाला यातून हे सांगण्याचा प्रयत्न करत आहे की आ, तुम्ही प्लॅस्टिक पिशव्या बंद करा आणि कागदी कापडी पिशव्या वापरण्याचा प्रयत्न करा. मी या पिशवीवर असा संदेश लिहिला आहे की पर्यावरण वाचवा, प्लॅस्टिक पिशव्या टाळा. हे सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कुमारी भाग्यश्री महादेव कुंभार, इयत्ता नववी तुकडी मधील विद्यार्थिनी. आज मी सांस्कृतिक दिनानिमित्त हा पतंग तयार केलेला आहे. या पतंगावरती मी असा संदेश दिला आहे की शिक्षा है बेटी का हथियार, शिक्षा है बेटी का हथियार, इस विषय पर करो विचार, इस विषय पर करो विचार. हा संदेश मी या पतंगाने स सगळीकडे पोहोचवणार आहे. धन्यवाद.